विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 ला विचारलेला आहे. खालीलपैकी कोणती लस ही त्वचेमध्ये दिली जाते असा प्रश्न विचारला होता, ज्याचं उत्तर आहे BCG. मित्रांनो, माहित आहे का, वेगवेगळ्या जागेवर लस दिली जाते. फॉर एक्झाम्पल, सगळ्यात पहिल्यांदा स्नायूमध्ये, आणि त्याला आपण इंटरमस्क्युलर काय आहे वॅक्सिन म्हणत असतो. ते हाताच्या स्नायूमध्ये आणि मांडीच्या स्नायूमध्ये दिली जाते. हाताच्या स्नायूमध्ये जर बघितलं, कोविडची हेपॅटायटिस ए ची लस दिली जाते, यासोबतच काय टिटॅनस आणि MMR ची लस दिली जाते. मांडीमध्ये जर बघितलं तर लहान मुलांना DPT ची लस दिली जाते किंवा हेपॅटायटिस बी ची लस दिली जाते. यानंतर त्वचेच्या खाली जी असते त्याला सबक्युटिनस म्हणत असतो. त्वचेच्या खाली फॅटी टिश्यू असतात किंवा मेदाच्या ऊती असतात, त्यामध्ये लस दिली जाते. पोलिओची लस त्या ठिकाणी दिली जाते. दुसरी बघा, त्वचेमध्ये दिली जाते, त्वचेच्या खाली नाही, त्वचेमध्ये दिली जाते, ती म्हणजे कोणती? BCG लस दिली जाते. आणि शेवटचं ओरल म्हणजेच काय आहे, तोंडावाटे दिली जाणारी लस कोणती? पोलिओची सेबिन नावाची लस ही तोंडावाटे दिली जाते, किंवा टायफॉइडची काही वॅक्सिन असतात जे टॅबलेटच्या स्वरूपात असतात ते तोंडावाटे दिली जाते. तर हे लक्षात राहू द्या, पेपरमध्ये येणाऱ्या काळात 100% रिफ्लेक्ट होऊ शकतो क्वेश्चन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.